दहा जानेवारी रोजी रात्री नऊच्या सुमारास पीसीआर मोबाईलवर पोलिसांची टीम पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक Swift car Subhashnagar Pokhran road दोन येथे संशयास्पद आढळली. पोलिसांना आलेल्या संशयावरून पोलिसांनी त्या ड्रायव्हरला ताब्यात घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समक्ष त्या गाडीची झडती घेतली. संपूर्ण पाहणी केल्यानंतर जवळपास एक्केचाळीस किलो अंमली पदार्थांचा साठा पोलिसांनी यावेळी जप्त केला आहे. संबंधित ड्रायव्हरशी अधिक चौकशी करून अधिक तपास करत चार आरोपींसह अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं आहे. वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली चितळसर पोलीस स्टेशनच्या पथकाने ही उत्कृष्ट कामगिरी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. या घटनेची संपूर्ण माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत कदम यांनी दिली आहे.
अ, दिनांक दहा एक पंचवीस रोजी रात्रीचे नऊच्या सुमारास पी सी आर मोबाईलवरती आमचे पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करत होते, अ, पोलीस शिपाई पाटील आणि साळुंके. त्यांना एक Swift car Subhashnagar Pokhran number दोन या रोडवरती संशयास्पदरित्या मिळून आली. त्यामध्ये त्यांनी कन्सर्न जो ड्रायव्हर होता त्याच्याबरोबर दोन व्यक्ती होते, ते काही अ, काहीतरी त्यांचं बोलणं चालू होतं. बाजूला दुसरी एक पिकअप गाडी उभी होती. आमचे पोलिसांना संशय आल्यावरून त्या व्यक्तींना हटकलं, त्यांना त्यातल्या ड्रायव्हरला ताब्यात घेतल्यानंतर त्या स्विफ्ट गाडीची पूर्ण सर्च केला वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या स- समक्ष. तर असं निष्पन्न झालं की त्याच्यामध्ये जो नार्कोटिक्स ड्रग असलेला गांजा हा एक पदार्थ त्याच्यामध्ये मिळून आला. जवळपास एक्केचाळीस किलो गांजा आपण तिथं ताब्यात घेतला आणि पोलीस स्टेशनला चितळसर पोलीस स्टेशन इथं सी आर नंबर सोळा अब्लिक पंचवीस एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल झाला होत केला. प्रथमदर्शी आम्ही ड्रायव्हरला ताब्यात घेतला असता हे मोठं सिंडिकेट आम्हाला तपासामध्ये निष्पन्न झालं. ह्यामध्ये पूर्ण विव विविध जिल्ह्यामधून हे सिंडिकेट ऑपरेट होतं. नंतर तपासाअंती आम्ही आरोपीची पोलीस कस्टडी घेतली व पुढे या गुन्ह्यासाठी जिथून माल येतो व माल पुरवणारे पूर्ण सिंडिकेटचे तीन महत्त्वाचे आरोपी आम्ही पुढे ताब्यात घेतले. एकूण चार आरोपी आणि अठ्ठे अठ्ठावीस लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेतला आहे. ह्याच्यामध्ये जे आरोपी आहेत ते तीन आरोपी आम्ही जुन्नरच्या भागामधून ताब्यात घेतले. तपासामध्ये असं निष्पन्न होतं आहे की हे जे जुन्नरचे आरोपी आहेत हे महत्त्वाचे महाराष्ट्रामधील सिंडिकेट मेंबर आहेत आणि हे ओरिसावरून हा नार्कोटिक्स ड्रग्ज मागवतात, गांजासारखा जो बॅन पदार्थ आहे तो मागवतात आणि पूर्ण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये डिस्ट्रीब्यूट करतात. अद्याप तपासाची प्राथमिक आम्ही सुरू केलेली आहे आणि आत्तापर्यंत चार आरोपींना अटक केले आणि पुढे आणखी ह्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न होतील व माल कुठून येतो, कसा जातो, हे सिंडिकेट कसं ऑपरेट होतं हे पूर्ण तपास आम्ही ठाणे शहर पोलीस करणार आहोत. माननीय कमिशनर साहेबांचे सूचनेप्रमाणे आम्ही हे पूर्ण गुन्ह्याची उकल केलेली आहे.
सर, ठाण्यात कोणाला डिस्ट्रीब्यूट करत होते लोक?
प्राथमिकता जी ह्यातला जो एक एक फरारी आरोपी आहे तो ठाण्या मधील प्लस नवी मुंबई प्लस इतर मुंबईच्या आजूबाजूच्या एरियामध्ये इथून डिस्ट्रीब्यूट करतो. आपण त्या संबंधित डिस्ट्रीब्युटर जे आहेत, ज्यांना माल पोचवला जातो, त्यांची नावं निष्पन्न केलेत. पुढे आम्ही त्यांच्यावरती सक्त कारवाई करून त्यांना अटक करणार आहोत.
सर, आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे?
हे आरोपी पूर्वीच्या रेकॉर्डवरच्या गुन्हेगार असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं आहे. नार्कोटिक्सचेच त्यांच्यावरती गुन्हे आहेत आणि विविध जिल्ह्यामध्ये तसंच मुंबईचे ठाणे आजूबाजूच्या परिसरात हे ऑपरेट करत असल्याचं प्रथमदर्शनी आम्हाला दिसत आहे.